नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. आणि बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ नाही काढत आहे, मला माहिती आहे आपण व्हिडिओ अपलोड नाही करत आहे, जरा प्रॉब्लेम झालेला आहे पब्लिक, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ नाही काढत आहे. आणि लवकरच आपल्या चॅनलवरती आपलं कमबॅक होणार आहे. भरपूर जणांचे आपल्याला मेसेज येतात आहे की भाई तू व्हिडिओ काढायचं का बंद केलं आहे. तर पब्लिक, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम चालू असतात, तसंच माझ्या आयुष्यात पण प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे मी आत्ता सध्या काही व्हिडिओ काढत नाही. आपण लवकरच कमबॅक करणार आहे, तोच जोश आणि तोच जल्लोष करणार आहे, काही विषय नाही. पण आता सध्या असं सांगू नाही शकत नाही का, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, प्रत्येक सांगण्यासारखा पण नसतो नाही का, आणि त्याच्यामुळं पुढल्याने समजून पण घ्यायचं असते, असा विषय असतोय. माझा म्हणण्याचा उद्देश आहे की बाई नाही सांगू शकत नाही का, प्रॉब्लेम प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, तुम्हाला पण माहिती, तुमच्या आयुष्यात पण प्रॉब्लेम चालू आहे, मला पण माहिती आहे माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम चालू आहे. पण प्रत्येक असं एखादा प्रॉब्लेम असतो की प्रत्येकाला नाही सांगू शकत नाही का, असा प्रॉब्लेम चाललेला आहे, त्याच्यामुळं आपण आत्ता सध्या व्हिडिओ नाही काढत आहे. पण लवकरात लवकर आपण परत एकदा येणार आहे आणि परत व्हिडिओला सुरुवात करणार आहे, आणि तोच जोश आणि तोच जल्लोष असणार आहे आपला पुन्हा एकदा. आणि पब्लिक मनापासून आभारी नाही का तुमचं, तुम्ही प्रेम दाखवलेलं आपल्याला, तर आपण परत येणार आहे. तो तुम्ही आपल्याला सपोर्ट करणार आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळं काही विषय नाही. तर पब्लिक थांबू तोपर्यंत आणि भेटू मग आवाज, तोपर्यंत काळजी घ्या आणि धन्यवाद, बाय.